धुळ्यातल्या आग्रा रोडवरील राजकमल टॉकीज समोर असणाऱ्या रामभरोसे हॉटेलला भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून वित्तहानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. अग्निशामक दलाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणण्यात यश आलं. आगीचं कारण मात्र समजू शकले नाही. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमकी आग कशामुळे लागली, आगीचं कारण काय हे मात्र समजू शकलं नाही. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.